आठवणीच आठवणी दिल्यात.
बरोबर.
आठवणी त्याच्या खूप साऱ्या आठवणी आहेत आणि त्याच्या आठवणींना काय मोलच नाही आहे का.
बरोबर.
आता मथुरला भेटायला आलो. आता पूर्ण दिवस आता मथुरकडेच राहणार आहे आज.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे राहुलभाई पाटील यांच्याकडे. आज राहुलभाई पाटील यांचा लाडका मथुर, आज 18 जून मथुरचा वाढदिवस. तर थोडं दादांशी बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, मथुरबद्दल तुम्ही भरपूर बोललात, पण आज मथुरचा वाढदिवस, तर काय बोलाल?
सर्वप्रथम माझ्या लाडक्या मथुरला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मथुरला 4 वर्ष पूर्ण झाले. आज आनंद वाटतोय आणि आज आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी. सकाळपासून आम्ही देवदर्शन केले मथुरसाठी. आता मथुरला भेटायला आलो. आता पूर्ण दिवस आता मथुरकडेच राहणार आहे आजचा दिवस. तर आज जे जे फॅन फॅमिली कालपासनं येत आहेत इथे, खूप लांबून लांबून येत आहेत.
बरोबर. बरोबर.
मग प्रत्येकाला भेटणं, प्रत्येकासोबत फोटो काढणं का त्यांचा पाहुणचार करणं, हे आजचा दिवस आणि कालचा दिवस आमचा कालपासनं चालूच आहे.
बरोबर. बरोबर.
आता उद्या मथुर वापस घाटावर जाईल. मग पावसाळ्यापर्यंत मथुर घाटावर राहील. मग कमी दिवस कमी वेळेला भेटायला भेटेल मथुरला, कारण की वरती गेल्यानंतर आपण जात असतो हप्त्यातून एकदा भेटायला, पण इथे असल्यानंतर रोजच भेटायचो.
बरोबर. बरोबर.
आनंद वाटायचा मथुरला बघून.
दादा, आता राहुलभाई पाटील एक दिलदार व्यक्तिमत्व अशी महाराष्ट्रामध्ये ओळख आहेच, परंतु जी आज मथुरने तुम्हाला ओळख दिले त्याबद्दल काय बोलाल?
आज मथुरने ओळख दिले आणि मथुरने सगळ्यांच्याच मनावर राज्य केलं आहे आणि सगळ्या पूर्ण अखंड महाराष्ट्राचा प्रेम दिला आहे. आणि त्याच्या या आशीर्वादाने आणि प्रेमामुळे अख्खीकडे अख्ख्या महाराष्ट्रभर कुठे जाऊ तर प्रत्येक ठिकाणी ओळख निर्माण झालेली आहे. आणि गेल्यानंतर बाहेर कुठेही जाऊ द्या, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ द्या, महाराष्ट्रात कोणत्याही कानाकोपऱ्यात जाऊ द्या, त्याने दिलेला प्रेम आणि त्याने दिलेली ही माया, आशीर्वाद सर्वांचा खूप आनंद वाटतो आहे.
बरोबर. दादा, आता एक जुन्या आठवणींकडे जाऊ. सातवाडी मैदानात मथुर आणि चिखलीचं तेजा ही गाडी पळाली होती, तेव्हा जे मथुरच्या गाडीवर सोना ड्रायव्हर होते त्यांचे मुलाखतीमध्ये बोलले होते की मथुर पहिल्यांदा घाटावरती आला होता आणि तेव्हा जी गाडी पळाली तशी 3 फेऱ्यामध्ये अजून कुठलीच गाडी पळाली नाही. तर काय बोलाल त्या आठवणीबद्दल?
सोन्या ड्रायव्हरचे मी आभार व्यक्त करतो आणि कौतुकसुद्धा मानतो. कोणत्याही मैदानामध्ये भेटल्यानंतर सोन्या ड्रायव्हर हात मला मारणारच या मी त्याला हात मारणार.
बरोबर
एक प्रेमाचा नाता असतो. प्रत्येक जाकी असतात, प्रत्येक ड्रायव्हर्स असतात, प्रत्येकावर माझा प्रेम आहे. आणि ती जी चिपल्याचा तेजा आणि मथुर म्हणजे तिन्ही फेरे म्हणजे एकदम फरकाने मारले होते, गट, सेमी आणि फायनल.
बरोबर बरोबर
म्हणजे खूप जणांचा दोष होता मथुरवर, माझ्यावर ब्लेम होता का फक्त बिनजोडचा बादशाह आहे, फक्त बिनजोडमध्ये पळेल, तीन फेरे काढून दाखवा.
बरोबर
मग या सगळ्या गोष्टी त्यांनी तेव्हा करून दाखवल्या होत्या. आणि त्याच्यानंतर पण अजून भरपूर साऱ्या गोष्टी इकडं होत्या. प्रत्येक ठिकाणी ब्लेम ब्लेम ब्लेम,
बरोबर बरोबर
प्रत्येक ठिकाणी स्ट्रगल करावं लागायचं. कधी कधी खूप गोष्टी अशा विरोधकांच्या ऐकून वाईट वाटायचं, पण त्यांनी सगळ्या गोष्टींचं उत्तर प्रत्येक वेळोवेळीच प्रत्येक मैदानात दिलेलं आहे.
बरोबर
त्याच्यामुळे माझी मान, माझा सन्मान ते जे पण आहे ते मथुरने आज बाळगलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या थाटामाटात प्रत्येक मैदानात मी उभा असतो, फक्त ना फक्त माझ्या मथुरमुळे.
बरोबर. दादा, आता 21 तारखेला आहे मानाचं पेडगाव मैदान, तर या नामांकित मैदानाबद्दल काय बोलाल?
मैदान तर एकदम नामांकित आहेत आणि हिंदकेसरी आहे. आम्ही पण जास्तीत जास्त हिंदकेसरी वगैरे मैदान असतील त्या मैदानात मथुरला पळवतो.
बरोबर बरोबर
आणि असं वाटतं का आपल्या पावसाळ्यामधील सगळ्यात लास्टचा शेवटचा मैदान हा होईल.
बरोबर
खाली एवढेच का आता जे पण मैदानं होतील घाटावरती, मला असं वाटत नाही का पावसामुळे कुठे मैदानं जास्त होतील, कारण की आज या निसर्गाच्या हातामध्ये, कारण की शेतकऱ्याला पाणी पाहिजेच असतो आणि पाऊस प्रत्येकाला आपल्या सगळ्यांनाच हवा असतो, कारण की जीवनामध्ये पाणी हा प्रत्येकाच्या आयुष्याला जगण्यासाठी लागलेला असतो.
बरोबर.
त्यासाठी पाऊस पडलाच पाहिजे. आणि कुठेतरी मैदानं आता बंद होतील पावसाळ्यामध्ये.
बरोबर.
हा शेवटचा हिंदकेसरी मैदान म्हणून.
बरोबर. दादा, आता आपला मथुर एवढा मोठा नंदी, त्या दिवशी मी अक्षय भंडारी जे छोट्या लक्षाचे मालक आहेत त्यांची बाईट घेतली. त्या बाईटमध्ये जवळजवळ त्यांनी 10 की 15 वेळा तुमचा उच्चार केला. बोलले आमचा बैल काहीच चर्चेमध्ये नव्हता. तेव्हा राहुलभाईने त्यांचे दावणीमधले जेवढे सर्व टॉपचे नंदी आहेत सर्व आम्हाला दिले, आमच्या नंदीची काहीच चर्चा नव्हती आणि आज छोटं लक्ष उजेडामध्ये आहे तो मथुर मुले. तर काय बोलाल दादा, तुम्ही गरिबांना सुद्धा बैल देता, त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रामध्ये आज तुमचं एवढं नाव झालंय.
बघा, आम्ही याच्या आधी पण भरपूर वेळा बोलवतो, कोणाचाही बैल असू द्या, गरिबाचा असू द्या, श्रीमंताचा असू द्या, नाही तर अजून कोणाचा असू द्या, ज्याचा पळेल नंदी त्याच्या नंदीमध्ये मथुर पळणार आणि आवर्जून आम्ही स्वतःहून मागणार.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे काय आहे, हे सर्व परिवार आहे आपला, जे गाडा मालक आहेत, बैलगाडा मालक आहेत, शर्यती शौकीन आहे, सगळा एक आपला परिवार आहे.
बरोबर
आणि या परिवारामध्ये प्रत्येकाला ज्यादा ज्यादा नंदी पळतोय त्याला आपण वरती नेण्याचा प्रयत्न करू, कारण की मथुरमध्ये एखादा नंदी पळाल्यानंतर त्याचा पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रभर चर्चा होते आणि नजरेमध्ये येतो.
बरोबर दादा.
त्याच्यामुळे आम्हाला पण आनंद वाटतो की आमच्यामुळे कोणत्या तरी नंदीचा नाव होतोय आणि तो खूप उंचावर जातोय.
बरोबर
आणि लक्ष आमच्या घरचा बैल आहे आणि ते अक्षय वगैरे काय आमचा भाऊच आहे, काही लांबचे नाही आहेत.
बरोबर
त्याच्यामुळे त्यांना कधीही बैल आहे मथुर आपला. मथुर जेव्हा पण त्यांना लागेल तेव्हा आम्ही मथुर नक्कीच देऊ. जेव्हा त्यांचा कुठे त्यांना वाटत असेल आज आमचा लक्ष कमी पळतोय का कधी दादाची गरज लागेल कोणत्याही गोष्टीची, तर त्या टायमाला आम्ही नक्कीच लक्षासोबत आणि अक्षयसोबत उभे राहून ठामपणे मथुरही उभा राहील त्यांच्यासाठी आणि मी पण राहील.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर. दादा, आता मथुरने बिनजोड गाजवले, घाट गाजवलाय, परंतु अशी एखादी फायनल किंवा एखादी Sharyat जी तुमच्या आठवणींमध्ये कायमची राहील, अशी कोणती एखादी मथुरची Sharyat?
आठवणी काय भाऊ, मथुरने तर या 4 वर्षाला आठवणीच आठवणी दिल्यात.
बरोबर
आठवणी त्याच्या खूप साऱ्या आठवणी आहेत आणि त्याच्या आठवणींना काय मोलच नाही आहे का मरेसपर्यंत तर विसरू शकत नाही त्याला आणि त्याच्यानंतर पण नाही विसरू शकत.
बरोबर
जिथे जिथे जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत फक्त माझ्या हृदयाचा ठोका म्हणून माझा मथुरच असणार आहे.
बरोबर. दादा, आता हेमंत शेठ फुलोरे त्यांच्याशी मी थोडंसं बोललो. त्यांचा हरण्या आणि आपला मथुर दोन्ही एक खांदी बैल आहेत, परंतु आता मथुर बरोबर.
माझा दोन्ही खांदी पळतोय, एक खांदी नाही बोलत.
आता मी त्यांना बोललो मथुर दोन्ही खांदी पळतोय, तर बोललो याच्या पुढे नियोजन होईल काय? तेव्हा ते बोलले राहुल पाटील माझ्या छोट्या भावासारखा आहे आणि लवकरच आता मथुरसुद्धा डावी खांदी पळायला लागलाय, तर त्यांच्याशी बोलून आपण नियोजन करू. तर काय बोलाल, हरण्या आणि मथुरचं भविष्यात आपल्याला नियोजन दिसेल का?
दिसेल, प्रत्येकासोबत दिसेल, असं काय नाही.
बरोबर
म्हणजे आता आमचं काही हरण्या पण घरचाच बैल आहे आणि शेजारचाच आहे आणि आमचा एकामेकावर प्रेम आहे.
बरोबर. हम्म,
त्याच्यामुळे काय होतंय का कधी आम्ही एकामेकाचे बैल सोडून आणून कधी पळू शकतो असं आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे काही त्याच्याबद्दल काय म्हणजे बोलायलाच नको, कारण की एक खूप जुने संबंध आहेत आमचे, बबलूदादाचे ना आमचे.
हम्म. बरोबर बरोबर. दादा, जेव्हा राहुलभाई पाटील हे नाव जेव्हा जेव्हा कधीतरी मथुरची हार होते किंवा जेव्हा जेव्हा राहुलभाई पाटील हे नाव खाली जातं तेव्हा पुन्हा एकदा मथुर येतो आणि मैदाना मारतो, तुमचं नाव पुन्हा एकदा चर्चेत येतं. तर काय बोलाल, अशा दावणीला तुमचा एक तुमच्या दावणीला असा एक नंदी लाभलाय?
हारजीत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येते, पण एक लोकांना प्रेम आणि लोकांच्या मनावर राज्य करणं या सगळ्या मोठ्या गोष्टी आहेत.
बरोबर. हम्म, हम्म,
आणि काय असते माहिती आहे का, हरल्यानंतर वापस जिंकणं ही मोठी गोष्ट आहे.
हम्म. बरोबर.
हरल्यानंतर आहे ना वापस पुढच्या मैदानाला हारून जिंकणं मोठी गोष्ट असते, कारण की दोन पैलवान आहेत, कोणतरी जिंकणार.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर
आता दोघांमधनं कोणतरी कमी कोणतरी जास्त पळणारच आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं आहे का कधीतरी हार बी पत्करावं लागते.
हम्म.
नाही हे काय हारजीत होतच राहणार.
बरोबर
याच्या आधी तर मी हारतच राहायचो, कारण की तेवढे टॉपचे बैल नव्हते माझ्याकडे, टॉपचे नंदी नव्हते.
बरोबर बरोबर.
पण एवढ्या नंदींमधनं फक्त एकच मथुर लागला, पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला.
हम्म.
त्याच्यामुळे खूप आनंद आहे आणि मथुरवर खूप प्रेम आहे माझा.
दादा, महादेवाचा नंदी आपल्याला काहीतरी शिकवत असतो, तर मथुरने आज तुम्हाला आयुष्यामध्ये काय शिकवलं?
मथुरने आता काय तुमच्या सगळ्या जगासमोर आहे, सगळ्या गाडा मालकांसमोर आहे, सगळ्या शर्यती शौकीनांकडे समोर आहे, सगळ्या गोष्टींचे खूप काही मी बघितलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे काय ना तुमच्या समोरच आहेत सगळ्या गोष्टी, सुख दुःख स्ट्रगल सगळ्या गोष्टी समोरच आहेत तुमच्या, त्याच्यामुळे काय सांगू मी याच्यात.
बरोबर. दादा, आता सोशल मीडियावरती एक चर्चा आहे की निंबाळकर सरांचा सर्जा आणि आपला बिंजोडचा बादशाह मथुर गाडी जबरदस्त पळते, तर भविष्यामध्ये ही जोडी पळणार का? कारण कमेंटमध्ये आपण जर बघायला गेलो तर सर्जा आणि मथुर पळणार अशा खूप चर्चा होत आहेत, तर काय बोलाल सर्जा आणि मथुर बद्दल?
असं काय नाही का सर्जा आणि मथुरच पळेल, त्याच्यानंतर प्रत्येकाच्या आम्हाला नंदीसोबत पळायचं आहे.
बरोबर. बरोबर.
सर्जा काय, सर्जा पण आमच्या घरचाच बैल आहे आणि सरांवर आमचा प्रेम आहे, पण बाकीचे नंदी पण आहेत महाराष्ट्रभर गोरगरिबांचे, कोणाचे ज्यादा पळेल त्याच्यामध्ये मथुर पळेल.
बरोबर. हं, हं. बरोबर.
सलग एका बैलामध्ये नाही पळणार, सगळ्यांच्या बैलामध्ये पळणार मथुर.
नाही पळणार. बरोबर. हं, हं,
त्याच्यामुळे प्रत्येकाला चान्स आम्हाला द्यायची आहे.
हं. दादा, आता तुम्ही घाटावर जाता, कितीतरी तासांचा प्रवास, आणि घाटावर गेल्यावर तुम्ही जेव्हा मैदानात उतरता आणि लोकांना समजलं की मथुर आलाय, की ती प्रेक्षकांची होणारी गर्दी आणि दिवसभर तुमच्या जवळ पब्लिक असते, तर दादा कसं सर्व हे मॅनेज करता? कारण तुम्हाला थोडा पण आराम भेटत नाही मैदानात.
आता वर्षभर तर आपण आपल्या घरी आरामच करत असतो ना, मग गेल्यानंतर जर जे फॅन फॅमिली, जो आपला कुटुंब आहे ते आपल्यासाठी भेटायला येतात, आपल्यासोबत एक फोटो काढायला येतात, तेवढा तर टाईम त्यांच्यासाठी काढावं लागेल आणि द्यावं लागेल.
बरोबर. हो. हो. बरोबर. बरोबर.
हां, तर त्यांचा प्रेम आहे आणि त्यांच्या या प्रेमामुळे आशीर्वादामुळे आज आम्ही इथपर्यंत पोचलो आहे, नाहीतर आमची कुवत आणि आमची अवकात काहीच नाही आहे.
बरोबर. बरोबर.
आज त्यांनी सगळ्यांनी आज मान सन्मान दिला आहे, प्रेम दिला आहे, इज्जत दिलेली आहे.
हं.
त्यामुळे जिथे जिथे मैदान असणार तिथे तिथे सकाळपासनं जोपर्यंत मैदान असणार तोपर्यंत त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहणार मी.
बरोबर. दादा, आता मथुरकडून जवळजवळ तुमच्या सर्वच ज्या काही अपेक्षा होत्या त्या सर्व अपेक्षा पूर्ण झाल्यात, परंतु असं कोणतं एखादं स्वप्न राहिलं आहे की का की ती मथुरने ते स्वप्न पूर्ण केलं पाहिजे?
असं काहीच नाही आहे. आज भारत केसरी झाला, हिंद केसरी झाला, महाराष्ट्र केसरी झाला, बिनजोडचा बादशाह झाला दोन्ही साईडनं.
हं, हं, हं. बरोबर.
अजून काय अपेक्षा करणार?
बरोबर. बरोबर.
तुमच्या माहितीनुसार काय अपेक्षा आहे का?
नाही, नाही. बरोबर.
मग सर्व अपेक्षा पूर्ण केल्यात माझ्या मथुरने.
बरोबर. हां.
आज जो पण पळवला, जेवढी फॅन फॅमिली आहे त्यांच्या इज्जतीसाठी आणि त्यांच्या एक प्रेमापोटी पळालेला आहे मथुर.
हं, हं, हं,
इथे कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही, कोणत्याही प्रकारचा फायद्यासाठी कुठे आम्ही पळालो नाही.
हं, हं.
जेव्हा जेव्हा आम्हाला वाटलं जो आमचा कुटुंब आहे, आमचा फॅन फॅमिली आहे, त्यांना जर जिथे जिथे इच्छा होती पळायची मथुरने तिथे तिथे नव्हता पळवायचा तरीसुद्धा त्यांच्या प्रेमाखातीर आणि त्यांच्यासाठी पळवलेला आहे मथुरला.
बरोबर. हो. बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
आज रात्री भरल्या, दुसऱ्या दिवशी आपण पळवलेलं आहे मथुरला घाटावरती.
पलवलेलं आहे महादेव. बरोबर.
का पळवलेलं आहे? का आपल्याला त्यांनी दिलेला प्रेम आहे, त्यांनी दिलेला जो म्हणजे आशीर्वाद आहे, मला त्यांच्यासाठीच पळायचं आहे ना.
प्रेक्षकांचं. आशीर्वाद आहे.
ना याच्या पुढे पण त्यांच्यासाठीच मथुर पळणार, माझ्या स्वतःसाठी नाही पळणार. जेव्हा जेव्हा त्यांना वाटत असेल ज्या ज्या मैदानामध्ये मथुर यावा त्या मैदानामध्ये, चांगल्या चांगल्या मैदानामध्ये मथुर नक्कीच दिसणार.
ठीक आहे दादा, आता मथुरच्या मागे तुम्ही तर आहातच, परंतु शुभम दादा, गौरव दादा आणि जे काही मथुरचे तुमच्या RP ग्रुपची जी काही फॅमिली आहे त्यांचं सुद्धा योगदान आहे, तर काय बोलाल त्यांच्याबद्दल?
या या सगळ्यांचंच योगदान आहे याच्यामध्ये. मथुरच्या मागे सगळ्यांचेच कष्ट आहेत आणि सगळेच मेहनत करतायत.
बरोबर.
त्याच्यामुळे सगळे जेवढे पण आमची फॅन फॅमिली आहे, जेवढे आमचे मथुरच्या पाठीमागे काम करणारे आहेत, त्याच्यावर लक्ष देणारे आहेत, त्यांच्या सर्वांचाच हक्क आहे मथुरवर.
बरोबर दादा, आता बैलगाडी.
शुभम गौरव तर आहेत, पण याच्यानंतर अजून भरपूर पोरं आहेत भाऊ.
बरोबर.
हां, कारण की ते सुद्धा त्यांचा पण खूप पाठिंबा आहे आणि ते खूप मेहनत करतात. असे पण पाठीमागे पोरं आहेत.
बरोबर.
कारण की गौरव असतो घरी, गौरव जास्त इथं नसतो, गौरव फक्त मैदानाला असतो.
नसतो.
आणि कधीतरी काय मथुरला कधी काय असं डॉक्टर्स वगैरे आणायचं असेल तर मग सर्वच येतात तिथे.
बरोबर.
काम करणारे सगळेच पोरं आहेत, मेहनत करणारे. घाटावरती पण आपली सगळी टीम आहे, सगळे भावासारखे आहेत आपल्या, समीर भैयापासनं, वैभवपासनं, साखरवाडीचे पोरं, अजून भरपूर अशी टीम आहे आमची. मग सगळ्यांचाच यात प्रेम आहे आणि सगळे मेहनत करतात. तर त्याच्यामुळे काय का असं बोलू शकत नाही का हा एकटाच माणूस मथुरवर मेहनत करतोय का काय करतोय.
बरोबर. बरोबर.
सगळ्यांची मेहनत आहे, सगळ्यांचा प्रेम आहे, सगळ्यांचं लक्ष आहे मथुरवर.
बरोबर.
आणि जास्तीत जास्त आता इथे शुभमच असतो, शुभमच सगळ्या गोष्टी बघत राहतो, तो सगळ्या गोष्टींचे अपडेट देतो मला.
बरोबर.
पण शेवटी त्याच्यासोबत पण त्यांनी जी जमवलेली टीम आहे, जे पोरं आहेत, कारण की एकट्याचं काम नसतं, एक कासऱ्याने बैल बाहेर नाही निघत एक माणसाने, तर त्याच्यामुळे बाकीची पण टीम आहे आपली ना, सगळे तुमच्यासारखे यूट्यूबर्स आहेत, सगळ्यांचा प्रेम आहे, आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आनंद वाटतो.
बाहेर निघत नाही. बरोबर. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ एंड नाही करायला भेटली, कारण मथुरच्या वाढदिवसानिमित्त खूप फॅन फॅमिली इथे मथुरच्या गोट्यावरती आली होती आणि राहुलदा यांना पण भेटायला आली होती. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? राहुलदाने आपल्याला टाईमात टाईम काढून खूप आपल्याला चांगला असा वेळ दिला, तर त्यांचंसुद्धा खूप खूप आभार आणि मथुरला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.